झाले पाणी नाही, पंचवीस दिवस झाले. ढोरं म्हटले दर दर फिरायले ढोरण बकऱ्या पाण्यासाठी. हा? मग इतक्या दिवस पाण्याचा हे असते का, लिमिट असते का? त्याच्या घरी म्हणाले का तुमचा गवशीचा पोटचा काय त्या तुमच्या आमचा गाव नाही म्हणते बाई. तो नक्की बायकोला बाहेर काढते, ठोकल्या की ताई नका दादा तुझ्या काही हो मग आता पुरी ठोकल्या जाईल म्हटलं ते.
दर्यापूर तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट झालेला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे दररोज तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून नागरिक आपल्या समस्या घेऊन येत आहे. तरी मात्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून त्यावर ठोस उपाययोजना होत नसल्याचा आरोप आता सामान्य नागरिकांनी केलेला आहे. आज सोमवार रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय दर्यापूर या ठिकाणी तालुक्यातील वडनेर गंगाई व सागरवाडी यासह अन्य गावातील मोठ्या संख्येने महिला व पुरुष हे आपल्या समस्या घेऊन आले होते. परंतु वरिष्ठ अधिकारी कार्यालयात हजर नसल्यामुळे या नागरिकांच्या समस्या निकाली लागल्या नाही. तालुक्यात गेल्या कित्येक वर्षापासून पाण्याचा प्रश्न बिकट असून याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष का, असा सवाल सुद्धा आता नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा स्थानिक लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्यांसमोर बैठक घेऊन तो निकाली काढायला पाहिजे, परंतु सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या निकाली काढण्यासाठी लोकप्रतिनिधींना वेळ नाही का, असा सवाल आता नागरिक उपस्थित करीत आहे.
समस्येसाठी आलो.
आणि
पहिले सांगायला लागेल
तीन महिने झाले आम्हाला पाणी मिळून राहिलं नाही. आम्ही हॉल बसवायचं म्हणून राहिलो तर बसून राहिलं नाही. सत्य विजय हे आम्हाला कारण दाखवून राहिले वेगवेगळे.
हं.
ते संडासाचं पाणी आमच्या पाईपलाईनमध्ये येऊन राहिलं.
हं.
हां, आमचे आमच्या घरचे सगळे मुलं बाळं सारे बिमार पडून राहिले.
हं. हं.
हं?
हे पाणी शेवटची
तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं नाही का या संदर्भात?
सांगी आम्ही सांगितलं, सगळे कागदपत्र आमच्याजवळ रेडी आहे.
कामं होऊन नाहीत राहिले.
हं.
सोळा तारखेला हॉल बसवायचं ठरवलं होतं, पण त्यानं आमचा हॉल बसविला नाही.
देशमुख साहेबाचं एवढं म्हणणं आहे की मी उद्या स्वतः येऊन पाहतो आणि तुमचं काम करतो.
हं.
त्याचं माझ्याकडे तो गा नाही आहे म्हणतात, ते चार्ज नाही आहे माझ्याकडे, पण मी स्वतः येऊन तुमचं काम करून देतो. त्यांनी अशी आम्हाला समजूत घातली. आज आमचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही आजच चला ना, आम्हाला तिथं हॉल बसून द्या. आणि जे पाईपलाईन लीक आहे, शुद्ध नाली खालून पाईपलाईन आलेली आहे, त्या नालीचं पाणी पाईपलाईनमध्ये उतरते. नळ आठ दिवसानंतर आल्यानंतर सुरुवातला पाणी शुद्ध संडासाचं घाण पाणी येते. हे पाणी पिऊन आम्ही काय जीव गमावा का? आमच्या मुलाबाळांना संडास लागली, पोटं दुखतात. हा लापरवाही, या जीवन प्राधिकरणाची लापरवाही आहे.
शेंडे साहेब काय म्हणतात शेंडे साहेब?
आज तिथं देशमुख साहेब उपस्थित आहेत, शेंडे साहेब नाही आहेत.
शेंडे साहेब नाही आहेत नाही तर
शेंडे साहेबाला फोन लावा पण उचलत नाही, उडवाउडवीचे उत्तर देतात.
तीन महिन्यापासून बंदच दाखवते फोन.
गावातले कर्मचारी त्याच्यापेक्षा उत्तर उडवाउडीचे देतात.
त्या त्याचे बी उत्तर देतात.
कामं करतात की मजा का करतात?
मग स्थानिक लोकप्रतिनिधीकडे तुम्ही गेले नाही का?
आम्ही गेलो होतो,
हं. त्याचं काय म्हणणं आहे?
त्यांनी दखल घेतली नाही.
घेतली नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.